भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त शुक्रवार दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी डॉक्टर आंबेडकर यांच्या जीवनचरित्रावर आधारित दोन माहितीपटांसह एका चित्रपटाचे माहिती व जनसंपर्क महासंचालनालयाच्या समाज माध्यमांवरून प्रसारण करण्यात येणार आहे. या कार्यक्रमांच्या माध्यमातून महासंचालनालयामार्फत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अनोखी मानवंदना देण्यात येणार आहे. महापुरुष डॉक्टर आंबेडकर या माहितीपटाचे प्रसारण सकाळी अकरा वाजता महासंचालनालयाच्या एक्स, फेसबुक आणि यूट्यूब या समाज माध्यमांवरून करण्यात येणार आहे. डॉक्टर आंबेडकर यांच्या आयुष्यातील महत्त्वाच्या घटनांचे चित्रण तसेच लाईव्ह फुटेजच्या चित्रीकरणाचा समावेश या सतरा मिनिटांच्या माहितीपटात करण्यात आला आहे. मधुकर खामकर छायांकित व जी जी पाटील संकलित या माहितीपटात डॉक्टर आंबेडकर यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केल्याची ऐतिहासिक घटना दृश्य व त्यांची नेपाळ भेट तसेच मुंबईतील dadar चौपाटीवरील त्यांच्या अंतिम दर्शनाचे क्लोजअप शॉट्स आहेत. हा दुर्मिळ माहितीपट व्हटकर प्रोडक्शनच्या बॅनरखाली नामदेव व्हटकर यांनी दिग्दर्शित केला आहे. तसेच भारत सरकारच्या फिल्म्स डिव्हिजनची निर्मिती असलेल्या बाबासाहेब आंबेडकर या माहितीपटाचे प्रसारण दुपारी एक वाजता महासंचालनालयाच्या एक्स, फेसबुक आणि यूट्यूब या समाज माध्यमांवरून करण्यात येणार आहे. फिल्म्स डिव्हिजनच्या वतीने एन एस थापा यांनी एकोणीसशे एक्क्याऐंशी मध्ये या माहितीपटाची निर्मिती केली आहे. या चित्रपटाला ए व्ही भाष्यम यांचे दिग्दर्शन लाभले आहे. Doctor Babasaheb Ambedkar the untold truth या चित्रपटाचे प्रसारण दुपारी चार वाजता संचालनालयाच्या एक्स या समाज माध्यमावरून करण्यात येणार आहे. सामाजिक न्याय व अधिकाराकरिता मंत्रालय, भारत सरकार आणि माहिती व जनसंपर्क महासंचालनालय, महाराष्ट्र शासन यांनी या चित्रपटाची संयुक्तरित्या निर्मिती केली आहे. स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार, महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अतुलनीय कार्य समजून घेण्यासाठी जब्बार पटेल दिग्दर्शित हा चित्रपट नक्की पाहायला हवा. या चित्रपटात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रमुख भूमिका अभिनेता मामुट्टी यांनी तर रमाबाई आंबेडकर यांची भूमिका सोनाली कुलकर्णी यांनी साकारली आहे. मोहन गोखले, मृणाल कुलकर्णी यांच्या देखील या चित्रपटात भूमिका आहेत. माहितीपट व चित्रपटाच्या प्रसारणाच्या माध्यमातून महासंचालनालयाने डॉक्टर आंबेडकर यांना अनोखी आदरांजली वाहिली आहे. या माहितीपटाची व चित्रपटाची लिंक खालील डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे. तोपर्यंत पाहत रहा सागर डिजिटल.